हाय फ्रेंड, शेंगदाणे घेतलेले. आपल्याला बटाट्याची भाजी बनवायची. इथं बटाटे घेतले, 4 बटाटे घेतलेत उकडून. भाकरी झालेले आहेत ज्वारीच्या. रात्रीचं भरीत आहे वांग्याचं. तेल टाकले काय? हा, ह्यात तेल टाकले. एक पोळी का दोन पोळ्या?
माहिती.
थोडासा टाक मसाला, बस. घरगुती मसाला टाकला, मीठ टाक. आणि ही कशाला घेतली होती बरणी? ही बरणी कशाला घेतली?
टाकाय.
मग कधी टाकायची? मसाला जवळ धना पावडर, बस. हळद टाकायची गरज नाही. बास बास, ती गरम मसाला आहे. थोडं टाक मीठ. भाजी थोडीच बनवायची. संध्याकाळी काय काय करा. 2 अंडे आहेत तिथं फ्रीजमध्ये. दिसते. हा, जळाला मसाला. टाक बटाटा. एक अंड, 2. ही बटाट्याची भाजी, अशीच बटाट्याची भाजी आवडते. हॅलो हॅलो, अगं हॅलो की आधी हॅलो. बघ किती भारी दिसते. अंड्याच्या भाजीला मागं सरेन असली बटाट्याची भाजी असते मस्त. तेल तर काय कॅन्ड ओतलंय का काय कोणच ठेवते याला दिदे. बघा.
कसं काय दिसती लाल झरप. शिजून नाही द्यायची लय. तर अजून ठीक नाही, मस्त झणझणीत. तुम्ही पण अशी करून बघा, किती मस्त लागते. बस बस बस. थोडंसं शेंगदाणा घालायचं. नीट बघत जा. नाही. मस्त वास येतोय. त्याला काही घातलंच नाही तरी छान वास येतोय. आता आपल्याला याच्यात थोडंसं शेंगदाणा घालायचं. ते उकळलं लगेच. बस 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 की, लय बारीक करती ना. शेंगदाण्याचा कूट घातलाय. लसूण नाही, कोथिंबीर नाही, फक्त घरगुती मसाला आणि धना पावडर एवढंच घातलंय. पण लय मस्त होतो. अशी बटाट्याची भाजी तुम्ही नक्की करून बघा एकदा. जिरे नाही, मोहरी नाही, काहीच नाही घातलेलं. लोक सगळे घालतात जिरी, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर, गरम मसाला सगळं घालायचं. अशी मस्त आहे. चला आता जेवण करताना दाखवतो.